आणि आम्हाला पुन्हा जर सरकार लुटत असेल तर भगतसिंग होता आलं पाहिजे. आमची ते तयारी नाही आहे. अरे भगतसिंग तर सोडा, शेतकरी म्हणून एकत्र व्हायला पण तुम्ही तयार नाही आहे. आमची आम्हाला लाज वाटू द्या, सरकारला वाटन तेव्हा वाटत, पण तुमची तुम्हाला तरी आहे का रे? तुम्ही शेतकरी म्हणून कधी पेटले का रे? तुम्ही शेतकरी म्हणून कधी जगले का? तुम्ही शेतकरी म्हणून कधी लढले का? कधी शेतकरी म्हणून मत मारलं का? शेतकरी म्हणून एखाद्या नेत्याला प्रश्न विचारला का? नाही, बिलकुल नाही. रस्ता करून दे, सभा मंडप करून दे. इतका मोठा प्रचार होतं आणि प्रचारक आम्ही पाहतोय सगळे नेते आमच्या गावात प्रचाराला येते. एखाद्यानं सांगितलं कापसाले 15,000 रुपये भाव भेटते पाहिजे, मग आम्ही मत मारन म्हणून म्हटलं कोण? का म्हणत नाही तुम्ही? कारण तुमच्या जातीचा असतो तो, तुमच्या धर्माचा असते तो. तुम्हाला या भावापेक्षा जात महत्वाची आहे. आणि इथंच गणित फसला. एक तर गावातले साले पार्टीचे गुलाम ज्यानं आम्हाला बर्बाद केलं, नेता मेला तरी आम्ही पाहिजे, बाप मेला तरी बेहतर, पण नेता जिवंत राहायला पाहिजे. हे अवलाद गावात आहे, त्याच्यामुळे आमचे वाक आहे. आम्हाला त्या नेत्याची पडली, आमच्या बापाची पडली नाही. 9 महिने ज्या मायनं आम्हाला पोटात ठेवलं ती माय अजूनही दुखात आहे, त्याची लाज नाही वाटत आम्हाला. पण दिल्लीतला नेता मेला ना तर गावात साले श्रद्धांजलीचे बोर्ड लावणारी औलाद आहे. हे उखडून फेकायची आम्हाला. सारे कित्येक दिवस त्या पार्टीचे झेंडे उचलणार रे आम्ही? कायची जास्तीत जास्त काय भेटणार आहे तुम्हाला? जिल्हा परिषदचे तिकीट, पंचायत समितीचा सदस्य, आणि त्याच्यासाठी गुलाम करून ठेवलं आम्हाला. त्याच्यासाठी आम्ही सगळे बर्बाद होतो, वर्षानुवर्ष बर्बाद होत आहे. काँग्रेस झालं, राष्ट्रवादी आलं, भाजपा आलं, भेटलं काय आम्हाला सांगा? एक वर्ष सांगा, 75 वर्षाच्या स्वातंत्र्याच्या काळामध्ये एखाद्या शेतकऱ्याचं घर सुखी झालं म्हणून. स्वातंत्र्यानंतर अजूनही आम्हाला नफा काय असतं हे माहित नाही. अत्यंत दुखी आणि दुर्दैवी गोष्ट आहे आमच्यासाठी. लढणं शिकलो पाहिजे. हा छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र आहे. बाबासाहेबांच्या विचारानं जे संविधान उभं राहिलं ते संविधान चूप बसासाठी नाही तर लढण्यासाठी आहे. तुमच्या बोटामध्ये जे ताकद दिली बाबासाहेबांना मतमाराची, ते काही जात पात आणि धर्म पाहून मारासाठी दिली नाही, तर आमचे मुद्दे घेऊन मारण्यासाठी आहे. तरी सुद्धा आम्ही मुद्दे मांडत नाही. दुःख वाटतं या गोष्टीचं. अरे संख्या आमची जास्त आहे शेतकऱ्याची. पुऱ्या हिंदुस्थानामध्ये, जगामध्ये सगळ्यात जास्त जर कोणी असेल तो शेतकरी आहे. तो आवाज भी हमारा बड़ा होना चाहिए था. संख्या आमची जास्त, आवाज आमचा मोठा. आम्ही.